नमस्कार, रेवती फूड बुक्स मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांती निमित्त काही गोड पदार्थ सांगणार आहे. तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणत मकर संक्रांत आता जवळ आलेली आहे आणि जानेवारी महिन्यामध्ये कडाक्याची थंडी पडलेली असते, त्यामुळे मकर संक्रांती दरम्यान आपल्याकडे गोड पदार्थ, उष्णतेचे पदार्थ करण्याची संस्कृती आहे, मराठी संस्कृती आहे आपली. तर चला आज सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. मी आज तुम्हाला गोड तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाची चिक्की दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूयात.
सगळ्यात आधी आपण चिक्की बघूयात. चिक्कीसाठी आणि लाडवासाठी मी एकत्रच जे तीळ आणि शेंगदाणे आहेत ते भाजणार आहे. म्हणून मी इथे 2 वाटी आता सध्या तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला लालसर भाजून घ्यायचे आहेत. हे तीळ तुम्हाला ऑलरेडी लालसर दिसत असतील कारण हे गावरान तीळ आहेत. तुम्ही याच्या जागी पांढरे तिळाचा वापर सुद्धा करू शकता. तिळाला आपल्याला चांगलं खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. माझे तीळ भाजून झालेले आहेत आणि आपल्याला हे तीळ बारीक गॅसवरती भाजायचे आहे. तीळ भाजून झाल्यावरती मी त्याला एका ताटामध्ये काढलेले आणि त्याला थंड करून घेणार आहेत. मग मी शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला 2 वाटी घ्यायचे आहे. समसम प्रमाणात आपल्याला सर्व साहित्य वापरायचं आहे. 2 वाटी शेंगदाणे घेऊन त्याला पण असं खरपूस असं बारीक गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. इथे मी शेंगदाणे भाजेपर्यंत जे पांढरे तीळ आपण खमंग भाजून घेतले होते ते जारमध्ये मिक्सरच्या टाकलेले आहेत. त्याला आपल्याला असं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते जाडसर म्हणजे कोणती कन्सिस्टन्सी असली पाहिजे तिळाची चिक्कीसाठी आणि लाडवासाठी. बघा हे तीळ असे थोडेसे अख्खे अख्खे तीळ त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील, जास्त पण बारीक केलेले नाहीयेत मी. शेंगदाणे आपले आता भाजून झालेले आहेत. शेंगदाणे असे लालसर भाजून झाल्यावरती एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहेत. त्याला सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. शेंगदाणे अशा पद्धतीने भाजायचे आहेत की भाजल्यावरती आपल्याला कसं समजतं तर जेव्हा त्याचा आवाज येतो, खळखळ असा आवाज येतो शेंगदाण्यांचा, तेव्हा समजायचं शेंगदाणे भाजल्या गेले आहेत म्हणून. त्याची अर्ध सालं आपल्याला अर्ध्या शेंगदाण्यांची सालंही काढून घ्यायची आहेत. मी अर्ध्या शेंगदाण्याची सालं काढून घेते आणि त्याला पण आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून जाडसर असं चिक्कीसाठी आपल्याला प्रथम जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. चिक्कीसाठी आपल्याला जाडसर शेंगदाण्याचा कूट लागतो. बघा असा जाडसर शेंगदाण्याचा कूट ठेवा तुम्ही पण. त्यानंतर मी एका कढईमध्ये अर्धा कपापेक्षा थोडंसं जास्त असं पाणी घेतलेलं आहे. आपल्याला गुळाचा चिक्कीसाठी कच्चा पाक तयार करून घ्यायचा आहे. 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे, तो गूळ मी पाण्यात टाकलेला आहे आणि त्याला तसंच ठेवलेलं आहे. 5 मिनिटात जो गुळाचा कच्चा पाक असतो तो तयार होतो. त्याला थोडंसं हलवा फक्त, त्याला एक उकळी आली की बघा कन्सिस्टन्सी तुम्ही बघून घ्या की जो पाक असतो तो आपल्याला जास्त पण घट्ट असा करायचा नाही, तार सुटेपर्यंत करायचा नाही, कच्चाच ठेवायचा आहे. मीडियम आपल्याला तो कुक करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मग मी वेलची पावडर घातलेली आहे आणि जो आपण जाडसर असा तिळाचा कूट दळलेला मिक्सरमध्ये दळलेला होता तो मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट 1 वाटी मी ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि ते सगळं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मी ते मीठ टाकायला किंचित एकदम मीठ टाकायचं चवीपुरतं, मी टाकलेलं नाहीये. तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी सुद्धा चालते. त्यानंतर मी एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. जी आपल्याला चिक्की करायची आहे ती खाली चिटकू नये ताटाला म्हणून तिथे मी तूप लावलेलं आहे. त्यानंतर जे चिक्कीसाठी मी जे सगळं सारण तयार केलं होतं ते सगळं मी पसरून घेतलं. त्यानंतर हाताला पाण्याचा हात लावून ते सगळं थापून घेणार आहे. एक आपल्याला पातळ चिक्की तुम्हाला हवी तर तुम्ही जाड पण चिक्की करू शकता. मी इथे पातळ चिक्की केलेली आहे. त्याला असं पाण्याचा हात लावून हाताला मी पूर्ण ताटभर पसरवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही सुद्धा असंच करा, कारण जे चिक्कीचं सारण असतं ते आपल्याला गरमच थापायचं असतं. सो आपल्याला ते पाण्याचा थोडासा हात लावूनच थापावं लागतं. त्याच्यावरती सुकं जे खोबरं असतं ते खिसून मी घातलेलं आहे आणि थोडेसे बदामाचे काप घातलेले आहेत चिक्कीवरती आणि त्याला कापून घेतलेलं आहे. गरम असतानाच मी कापलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थंड झाल्यावर कापू शकता, पण थंड झाल्यावरती ती चिक्की असते जी तिचे तुकडे पडतात, त्यापेक्षा ते गरम असतानाच कापलेलं बरं असतं. म्हणून मी गरम असतानाच त्याचे काप करून घेतले. चौकोनी असे त्याचे काप मी करून घेतलेले आहेत. बदाम आणि खोबरं टाकल्यावरती जे आपल्या चिक्कीवरती टाकल्यानंतर आपल्याला ते थोडंसं थापून घ्यायचं, जेणेकरून ते चिक्कीला चिटकलं पाहिजे. त्या चिक्कीचे असे काप करून झाल्यावरती मी त्याला 1 तासभर असं फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून दिलं होतं. आता आपण लाडू बघून घेऊयात कसे करायचे ते. त्या लाडवासाठी मी ते एका ताटामध्ये गूळ खिसून घेतलेला आहे. गूळ सुद्धा मी 1 वाटी खिसून घेतलेला आहे. लक्षात ठेवा नेहमी जे प्रमाण तुम्ही घेता वाटीचं तेव्हा एकच वाटी वापरा सगळ्या प्रमाणासाठी. मी ही वाटीचा वापर केला होता, तेवढं गूळ मी खिसून घेतला. त्याच्यामध्ये 1 वाटी मी तीळ घातले आणि त्याच्यानंतर जो शेंगदाण्याचा कूट आहे तो मी बारीक करून घेतला. लाडवासाठी जो शेंगदाण्याचा कूट असतो तो बारीक करून घ्यायचा, तो मी ह्याच्यामध्ये 1 वाटी घातलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घातलेली आहे आणि किंचित असं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आणि हे सर्व आता मी एकत्र करून घेणार आहे. आपल्याला चांगलं हे एकत्र करून घ्यायचं आहे जेणेकरून लाडू आपले वळले गेले पाहिजेत. याच्यामध्ये मी 1 चमचा तूप असतं ते घातलेलं आहे, चवीसाठी तूप घातलेलं आहे. त्या तुपामुळे जी लाडवाची चव असते तिळाच्या ती चांगली लागते, म्हणून याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलं आणि त्याला चांगलं एकत्र करून घेतलं. त्यानंतर मी लाडू वळून घेतले. तुम्ही पण बघू शकता कसे लाडू वळायचे ते.
माझा लाडू आता वळून झाल्यावरती जी चिक्की मी सेट करायला ठेवली होती ती सुद्धा आता सेट झालेली आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मला की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडलाय का. आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.